नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 13 सप्टेंबर 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? जे काही पॅरिसमध्ये पॅरा ऑलिम्पिक 2024 झालं त्याच्यामध्ये भारताने एकूण किती सुवर्णपदक जिंकलेले आहेत? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे पर्याय क्रमांक डी. एकूण आपल्या पॅरा भारताने या ठिकाणी पॅरा ऑलिम्पिक जे की पॅरिसमध्ये झालं त्याच्यामध्ये एकूण या ठिकाणी 7 गोल्ड मेडल जिंकलेले आहेत, 7 सुवर्णपदके जिंकलेले आहेत. हे 7 सुवर्णपदक कोणी जिंकले, कोणत्या खेळामध्ये जिंकले याच्यावरती 100% प्रश्न विचारला जाणार. लिहून घ्या. अवनी लेखरा यांनी नेमबाजीमध्ये, नितीश कुमार यांनी बॅडमिंटनमध्ये, सुमित अंतिल यांनी पुरुषांच्या भालाफेक कॅटेगरीमध्ये, हरविंदर सिंग यांनी तिरंदाजीमध्ये, धरमबीर यांनी क्लब थ्रोमध्ये, त्यानंतर प्रवीण कुमार यांनी उंच उडीमध्ये आणि नवदीप सिंग यांनी भालाफेक कॅटेगरीमध्ये या ठिकाणी सुवर्णपदक जिंकलेले आहेत. हे सातीच्या साती सुवर्णपदक आहेत. क्लिअर? पाहूया आता विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? कोणत्या संस्थेने भारतीय शास्त्रज्ञांच्या योगदानाने रोगजनकांच्या उत्पत्तीचा शोध घेण्यासाठी जागतिक फ्रेमवर्क सुरू केलेलं आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, जागतिक आरोग्य संघटना, ज्याला इंग्रजीमध्ये म्हणता येईल वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन म्हणजेच WHO. 2-3 point लिहून घ्या. WHOने भारतीय शास्त्रज्ञांच्या योगदानासह रोगजनकांच्या उत्पत्तीच्या तपासासाठी एक जागतिक फ्रेमवर्क सुरू केलेला आहे. दुसरा पॉईंट, नवीन आणि पुन्हा उदयास येणाऱ्या रोगजनकांच्या उत्पत्तीचा तपास सुव्यवस्थित करणे हे उद्दिष्ट आहे, ज्याच्यामध्ये साथीचे रोग किंवा या ठिकाणी वेगवेगळे अन्य रोग होण्याची क्षमता आहे. क्लिअर? तर पर्याय क्रमांक डी WHO हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. WHO ज्याचा फुल फॉर्म मी आत्ता सांगितला, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, मराठीमध्ये म्हणता येईल जागतिक आरोग्य संस्था. स्थापना झाली 7 एप्रिल 1948ला. मुख्यालय आहे जेनेवा, स्वित्झर्लंड या ठिकाणी. महासंचालक आहेत टेड्रोस ॲधॉनॉम, उपमहासंचालक आहेत सौम्या स्वामीनाथन, मुख्य शास्त्रज्ञ आहेत जेरेमी फरार आणि सदस्य देश आहेत एकूण WHOचे 194. क्लिअर? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा.
या ठिकाणी राष्ट्रीय आजी आजोबा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 8 सप्टेंबरला दरवर्षी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपल्या maharashtra राज्यामध्ये राष्ट्रीय आजी आजोबा दिवस म्हणून आपण साजरा करत आहोत. 2 पॉईंट लिहून घ्या. राष्ट्रीय आजी आजोबा दिवस दरवर्षी कामगार दिवसानंतर सप्टेंबरच्या पहिल्या रविवारी साजरी केला जात असतो. यावर्षी जे काही सप्टेंबर महिना आहे त्याच्यानंतर जो काही पहिला रविवार आहे त्या दिवशी 8 सप्टेंबर तारीख आहे, त्याच्यामुळे 8 सप्टेंबरला आपण या ठिकाणी साजरा केलेला आहे राष्ट्रीय आजी आजोबा दिवस. ठीक आहे, या ठिकाणी सुरुवातीलाच आपण महत्त्वाच्या दिवसाबद्दल बोललेलो आहोत. एकदा काय करूया, मस्तपैकी संपूर्ण महिन्याच्या दिवसांवरती रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, 1 सप्टेंबर ते 7 सप्टेंबर पहिला आठवडा आहे राष्ट्रीय पोषण आठवडा म्हणून. त्यानंतर 2 सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, 4 सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, 5 सप्टेंबर शिक्षक दिवस, 8 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, 10 सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, 11 सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, 14 सप्टेंबर हिंदी दिवस, 15 सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, 16 सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, 18 सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, 21 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, 22 सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस आणि सप्टेंबर महिन्यातील चौथ्या रविवारी असतो जागतिक नदी दिवस, 26 सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, 27 सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, 28 सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि 29 सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. क्लिअर? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, अशोक राज सिगदाळे यांची खालीलपैकी कोणत्या देशाचे नवीन लष्कर प्रमुख म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, नेपाळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लगेच तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. या ठिकाणी माझ्या मते ISA बरोबर इंटरनॅशनल सोलार अलायन्सचे या ठिकाणी 101 क्रमांकाचा देश बनलेला आहे नेपाळ देश. या गोष्टी बिलकुल विसरायच्या नाहीयेत. ठीक आहे, तर नेपाळ देशाचे नवीन लष्कर प्रमुख बनले आहेत अशोक सिगदाळे असं त्यांचं नाव आहे. पर्याय क्रमांक बी नेपाळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. नेपाळ ज्या देशाचे अध्यक्ष आहेत नवीन रामचंद्र पौडेल, उपाध्यक्ष आहेत राम सहाय प्रसाद यादव, पंतप्रधान आहेत KP Sharma Oli, मुख्य न्यायाधीश आहेत बिशंबर प्रसाद श्रेष्ठ, राजधानी आहे काठमांडू आणि चलन वापरलं जातं नेपाळी रुपया. पुढचा प्रश्न, चांगल्या खरेदीसाठी म्हणजेच बेटर शॉपिंगसाठी अलीकडेच कोणी AI assistant Rufus launch केलेले आहे? म्हणजेच AI assistant Rufus for better shopping. लोगोन तुम्हाला लगेच लक्षात आलं असेल, पर्याय क्रमांक ए फॉर अमेझॉन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, भारतातील पहिल्या सिलिकॉन कार्बाइड सुविधेचे अलीकडेच कोणत्या राज्यामध्ये उद्घाटन करण्यात आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक डी ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो, स्टार मार्क करून ठेवा. तर ओडिसा राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी भारतातील पहिल्या सिलिकॉन कार्बाइड फॅसिलिटीचे या ठिकाणी इनॉग्रेशन करण्यात आलेलं आहे. पर्याय क्रमांक डी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ओडिसाबद्दल लगेच आपण रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली या राज्याची 1 एप्रिल 1936ला. मुख्यमंत्री आहेत मोहन चरण माझी, राज्यपाल आहेत रघुवर दास आणि राजधानी आहे भुवनेश्वर. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत भितरकनिका, सिमिलीपाल आणि नंदनकनन आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत हिराकूड, मंदिरा, काला आणि इंद्रावती. पुढचा प्रश्न, भारतीय सशस्त्र दलाच्या कोणत्या 2 शाखांनी गतिशक्ती विद्यापीठासोबत सामंजस्य करारावरती स्वाक्षरी केलेली आहे? तर पर्याय क्रमांक C both of the above म्हणजेच या ठिकाणी वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए भारतीय सैन्य आणि पर्याय क्रमांक बी भारतीय हवाई दल या दोघांना या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो किंवा या दोन शाखांनी गतिशक्ती विद्यापीठासोबत सामंजस्य करारावरती स्वाक्षरी केलेली आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. हे लॉजिस्टिक ऑपरेशन्समधील कर्मचाऱ्यांचे कौशल्य आणि क्षमता वाढवेल आणि दुसरा पॉईंट, गतिशक्ती विद्यापीठ ही एक अग्रगण्य संस्था आहे जी केवळ वाहतूक आणि लॉजिस्टिक या दोघांवरती काय आहे, सेंट्रलाइज आहे किंवा केंद्रित आहे. क्लिअर? तर पर्याय क्रमांक सी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, US news आणि वर्ल्ड रिपोर्टनुसार 2024च्या सर्वोत्तम देशांच्या क्रमवारीमध्ये कोणता देश अव्वल स्थानी आलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी स्वित्झर्लंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या. उच्च राहणीमान, आर्थिक स्थैर्य, प्रख्यात शिक्षण प्रणाली, अपवादात्मक सुरक्षितता आणि टिकाऊपणाची बांधिलकी या सर्व कॅटेगरींवरती या ठिकाणी अव्वल स्थानी आलेला आहे स्वित्झर्लंड देश. US news आणि वर्ल्ड रिपोर्ट 2024च्या सर्वोत्तम देशांच्या क्रमवारीमध्ये या ठिकाणी स्वित्झर्लंडला अव्वल स्थान देण्यात आलं आहे. पुढचा प्रश्न, अब्देल मदजीद तैब्बोन यांची कोणत्या देशाच्या राष्ट्राध्यक्षपदी निवड झालेली आहे? तर पर्याय क्रमांक ए फॉर अल्जेरिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर अल्जेरिया देशाचे नवीन राष्ट्राध्यक्ष बनलेले आहेत तैब्बोन असं त्यांचं नाव आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. राष्ट्राध्यक्ष अब्देल मजीद तैबोन यांची दुसऱ्या 5 वर्षाच्या कार्यकाळासाठी निवड झालेली आहे. 2019मध्ये त्यांना ऑलरेडी या ठिकाणी राष्ट्राध्यक्ष म्हणून निवडण्यात आलेलं होतं. प्रश्न आहे महत्त्वाचे देश आणि त्या देशाचे नवीन बदललेले अध्यक्ष. तर लगेच काय करूया, वेगवेगळ्या देशांचे जे काही बदललेले नवनवीन अध्यक्ष आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. फ्रान्सचे नवीन अध्यक्ष बनलेत इमॅन्युअल मॅक्रॉन, जर्मनीचे आहेत फ्रँक वॉल्टर स्टीनमायर, इस्रायलचे आहेत इसाक हर्झोग, नेपाळचे आहेत रामचंद्र पौडेल, पाकिस्तानचे आहेत आसिफ अली झरदारी, पेरूचे आहेत दिना बोलुअर्टे, तुर्कियेचे आहेत रेसेप तय्यिप एर्दोगन, नायजेरियाचे आहेत बोला तिनुबू, उझबेकिस्तानचे आहेत शौकत मिर्जियोयो, झिम्बाब्वेचे आहेत इमर्सन मनगाग्वा आणि सिंगापूरचे आहेत थर्मन शण्मुगरत्नम असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सेमिकॉन इंडिया 2024 या परिषदेचे उद्घाटन कोठे केलेले आहे? तर पर्याय क्रमांक डी ग्रेटर नोएडा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2024ची थीम काय आहे विचारलं तर लिहून घ्या, शेपिंग the semiconductor future. या परिषदेमध्ये जगातील आघाडीच्या सेमीकंडक्टर कंपन्यांना या ठिकाणी काय केलेलं आहे, इन्व्हिटेशन देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी लगेच आपण काय करूया, वेगवेगळ्या ज्या काही परिषदा वेगवेगळ्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या आहेत किंवा होणार आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, राज्यपालांची 52वी परिषद दिल्लीमध्ये, चौथी राष्ट्रीय हिंदी विज्ञान काँग्रेस परिषद 2024 भोपाळमध्ये, 14वा भारत व्हिएतनाम संरक्षण धोरण संवाद दिल्लीमध्ये, ग्लोबल साऊथ समिटची तिसरी आवृत्ती भारतामध्ये, 98 क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीमध्ये, 27वी राष्ट्रीय परिषद ई-गव्हर्नन्स 2024 मुंबईमध्ये, पहिली जॉईंट कमांडर्सची परिषद लखनौमध्ये, 19व्या इंटरनेट गव्हर्नन्स फोरमचे आयोजन सौदी अरेबियामध्ये, पहिल्या आंतरराष्ट्रीय सौर महोत्सवाचे या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं, सुरुवात झाली नवी दिल्लीमध्ये, ग्लोबल आर्टिफिशियल इंटेलिजन्स समिट 2024 हैदराबादमध्ये आणि भारत आखाती सहकार्य परिषदेच्या परराष्ट्र मंत्र्यांची पहिली बैठक सौदी अरेबियामध्ये. पुढचा प्रश्न, भारतीय नौदलाने पाणबुडी विरोधी युद्ध जहाजे टिंबटिंब आणि टिंबटिंब ही दोन जहाजे या ठिकाणी लॉन्च केलेली आहेत. तर पर्याय क्रमांक सी मालपे आणि मुळकी, पा MALPE हे पहिलं आहे आणि MULAKI हे दुसरं आहे. मालपे आणि मुलकी हे दोन या ठिकाणी भारतीय नौदलाने पाणबुडी विरोधी युद्ध जहाजे या ठिकाणी लॉन्च केलेली आहेत. पुढचा प्रश्न, परराष्ट्र मंत्रालयाने माजी निवडणूक आयुक्त अरुण गोयल यांची कोणत्या देशामध्ये भारताचे पुढील राजदूत म्हणून नियुक्ती केलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी क्रोएशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या, नोव्हेंबर 2022 मध्ये त्यांची निवडणूक आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. त्यांनी मार्च 2024 मध्ये या पदाचा राजीनामा दिला. आता क्रोएशियाचे ते पुढील भारताचे या ठिकाणी नवीन राजदूत म्हणून कार्यरत असणार आहेत. क्रोएशिया राजधानी आहे जाग्रेब आणि चलन वापरलं जातं कुना. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, सप्टेंबर 2024 मध्ये ओडिसाचे मुख्यमंत्री मोहन चरण माझी यांनी घोषणा केली की त्या राज्यातील दुसरे एम्स टिंबटिंबमध्ये बांधले जाणार आहे. तर पर्याय क्रमांक ए संबलपूर या ठिकाणी दुसरे एम्स बांधले जाणार आहे ओडिसा राज्याच्या अंतर्गत. एक पॉईंट लिहून घ्या, ओडिसातील संबलपूर येथे नुआखाई सणाच्या निमित्ताने CM किसान योजना देखील या ठिकाणी सुरू केलेली आहे. दोन पॉईंट, एम्स दुसरा आहे कोठे? संबलपूरमध्ये म्हणजेच ओडिसामध्ये. अजून एक गोष्ट, नुआखाई महोत्सव कुठे साजरा केला जातो? तर ओडिसा राज्यात. आणि अजून एक गोष्ट, CM किसान योजना कुठे सुरू केली? तर ओडिसा राज्यात. असं फिरून फिरून देखील प्रश्न विचारले जाऊ शकतात. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भारत अमेरिका संयुक्त लष्करी प्रशिक्षण युद्धाभ्यास 2024 कोठे सुरू झालेला आहे? तमिळनाडू, राजस्थान, गुजरात की आसाम? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.
तर लगेच काय करूया आपण, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन करूया. लिहून घ्या, 1 सप्टेंबर ते 7 सप्टेंबर पहिला आठवडा आहे राष्ट्रीय पोषण आठवडा म्हणून. त्यानंतर 2 सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, 4 सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, 5 सप्टेंबर शिक्षक दिवस, 8 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, 10 सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, 11 सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, 14 सप्टेंबर हिंदी दिवस, 15 सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, 16 सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, 18 सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, 21 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, 22 सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस आणि सप्टेंबर महिन्यातील चौथ्या रविवारी असतो जागतिक नदी दिवस, 26 सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, 27 सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, 28 सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि 29 सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. क्लिअर?